अंमली पदार्थ विरोधी पथकाने मॅफेड्रॉन विक्रेत्या चार आरोपींना पकडले. एकूण तीन लाख बावीस हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. नाशिक शहरातील अंमली पदार्थ विरोधी पथकाने मोठी कारवाई करत चार आरोपींना अटक केली आहे, जे मॅफेड्रॉन एम डी विक्री करत होते. या कारवाईत एकूण तीन लाख बावीस हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. अंमली पदार्थ विरोधी पथकाच्या प्रभारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे यांना गोपनीय माहिती मिळाल्यावर त्यानुसार वडाळागाव परिसरात असलेल्या अजय भिका रायकर वय चौतीस वर्ष, मोहसिन हनीफ शेख वय छत्तीस वर्ष आणि अल्ताफ पिरण शाह वय पस्तीस वर्ष यांना रंगेहात पकडण्यात आले. त्यांच्याकडून एकसष्ट पॉईंट पाच ग्रॅम मॅफेड्रॉन आणि अन्य मुद्देमाल जप्त करण्यात आले. आरोपींच्या माहितीवरून आकर्षण रमेश श्रीमाळ वय तीस वर्ष याचाही शोध घेतला जात आहे. पोलिसांनी जप्त केलेले अंमली पदार्थ दोन लाख सत्त्याण्णव हजार पाचशे रुपये किमतीचा असून इतर जप्त केलेले मुद्देमाल पंचवीस हजार रुपये किमतीचा आहे. आरोपींविरुद्ध इंदिरानगर पोलीस ठाण्यात एन डी पी एस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सर्व आरोपींना न्यायालयात हजर केले असता पोलीस कोठडी मंजूर करण्यात आली आहे. पोलीस विभागाने या कामगिरीसाठी पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, उपायुक्त गुन्हे श्री प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री संदीप मिटके यांच्या मार्गदर्शन आणि नेतृत्व दिले आहे. अंमली पदार्थ विरोधी पथकातील सर्व अधिकाऱ्यांनी, पोलीस कर्मचारी आणि पोलीस दलाने ही कारवाई यशस्वी केली आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.